पट. Hi hi hi. Have a nice day. Good morning. काय चालू आहे तुमचं सगळ्यांचं? मजेत आहे का? उठले जा. Good morning. <laughs> उठले जा. दाजी साहेब गुड मॉर्निंग. तुम्ही रात्री का लवकर पळून गेले आमच्या लाईव्हवरून? थांबले का नाही थोड्या वेळ? Good morning. चाई नाश्ता झाला का तुमचा? तुम्ही लाईव्हवरून का पळून गेले मला ते सांगा बरं पहिले. तुम्ही थांबले का नाही रात्री? थोड्या वेळ तरी थांबायचं ना हो. असं का करता दाजी साहेब? <clears throat> करा लाईव्हला पहिले, मग कमेंट करा. तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या. एकदा पहिले लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. दाजी साहेब काय काम चालू आहे तुमचं? कमेंट करा की. दोनच कमेंट येतात काय तुम्हाला? कमेंट करा पटापट, लाईक करा लाईव्हला. आज आराम हो का? आज आराम आहे काय? अरे वा. लाईक करा तुम्ही लाईव्हला, लाईक करा पटकन. सगळ्यांचे लाईव्हला स्वागत आहे. आपण आत्ता लवकर लाईव्ह चालू केलेले आहे. आज अंघोळ झाली का नाही अजून? गुड मॉर्निंग सगळ्यांना. या चला पटापट लाईव्हला सगळे सतरा जण आलेले, लाईक करा. कोण कोण आहे? लवकर उठत जा. आम्ही लवकर उठलेलो आहोत. आमच्या सबस्क्राईब लोकांच्या लाईव्हला गेलो होतो आम्ही थोडंफार सपोर्ट करायला. कमेंट करायचे आहे. थर्टी फोर जण आहे लाईव्हला. पटापट कमेंट करा बरं, लाईक करा. ओके राहुल दाजी, तुमचं नाश्ता झाला का?
कमेंट करत चला सगळ्यांनी बरं पटापट. नुसते टकार मकार बघत नका बसू. ताई माई अक्का विचार करा पक्का, गायत्रीच्या चॅनलला मारा सगळ्यांनी शिक्का. या उपवास आहे ग. हा, कशाचा उपवास आहे? मटन चिकन खाण्याचा उपवास आहे काय तुमचा आज रविवारचा? कमेंट करत चला सगळ्यांनी पटापट. लाईव्हला सगळ्यांचे स्वागत आहे. दोन लाईक डन झाले आहे. कमेंट पण करत चला. ओके, काय झालं? ओके बोलायला. काय काम चालू आहे तुमचं सक सकाळी? तुमचे लेकरं बाळ काय करत आहेत? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुमको हिंदी समझ आते मेरी हिंदी? मैं हिंदी बहुत अच्छी बोलती है बर का. राहुल दाजी, मेरे को हिंदी बहुत अच्छी आती है. तुमने सुना ना, तुम उधर बेशुद्ध पड जाएंगे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे पटापट, नुसतं बघत नका बसू. आवरले का सगळ्यांचे काम धंदे सक सकाळी का नाही अजून? लवकर उठून काम आवरून घ्यायचं असतं. असं नुसतं लाईव्हला येऊन बसायचं नसतं सीसीला. कमेंट पण करायचे असते, हो की नाही? या बरं सगळ्यांनी कमेंट करायला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरायची नाही. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कमेंट करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावरती पटापट. कशा आहात तुम्ही? पाणी पाऊस पूर आला आहे का तुमच्या गावाकडे सांगा बरं. आमच्या गावाकडे तर खूप ढगफुटी झालेली आहे. आमच्या गावाकडे फार नुकसान झालेली आहे.
आमच्या गावाकडे म्हणजे आमचं प्रॉपर गावाकडे ढगफुटी झालेली आहे. सगळ्यांनी कमेंट करत चलायचं आहे. तुम्ही कमेंट नाही करत राव, कमेंट करत चला बरं. ते राहुल दाजी थोडेसे बिझी होते, ते गेले पंढरपुराला, काशी विश्वनाथ. हाय. ला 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 ला. चला मी तुम्हाला सगळ्यांना बाहेरचं बॅकग्राऊंड दाखवते मस्तपैकी आमच्या इथले. तुम्ही मस्त कमेंट करा बरं का, छान छान. इथले कोणी जवळचे असेल तर नक्कीच ओळखशाल तुम्ही आमचं. हे बघा, इकडे शुगर फॅक्टरी आहे बरं काही, साखर कारखाना अँड डिस्लरी. उधर दारू बनती. वाव क्या बात है. डिस्लरी आहे तिथं आणि साखर कारखाना पण आहे. तिथं दारू बनल्या जाते आणि साखर कारखान्यात साखर तुम्ही छात ओतून ओतून खातात ना, ती साखर बनते. कळालं का? कमेंट करा मग आता पटापट. Hi, good morning. Like करायचे आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर. आज तर खूपच कडक ऊन पडलेलं आहे बाहेर. आज सोयाबीन मस्तपैकी वाळणार आहे, फुटणार आहे. हे खाली बघता तुम्ही ते सोयाबीनचं पीक आहे बरं का. सोयाबीन आहे ती सोयाबीन. दूरच्या रानात केळीच्या वनात. हे बघा इकडे ना साखर कारखाना आहे बघा. इकडे बस स्टँड आहे. ते बस स्टँड कमी आणि घर जास्त वाटतं. लाल परी येईल आता पापाच्या परींला घ्यायला. शाळेत आज सुट्टी आहे. आपल्याला वाटलं आज शनिवार आहे का, तरी पण लाल परी येईल पापाच्या परींला घ्यायला, फिरायला जायला. इकडे धूर निघतो आहे ना, तो साखर कारखाना आहे. तिथून साखर तयार होती. तुमच्या शेतांमधून ऊस येतो, मग तो इकडे आमच्या कारखान्यात साखर तयार करतो.
लाईक करायचं आहे सगळ्यांनी, लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. तुम्ही फक्त गपचूप गपचूप गप्पा ऐकत बसले आहे, असं नाही करायचं. टुकर टुकर देखते हो क्या? लाईक करो, सबस्क्राईब करो. कुठे गेले सगळे पळून? आपला लाईव्हचा टायमिंग आहे तसा पाहिला तर दहा वाजता, पण आज आपण लवकर लाईव्ह चालू केली अशी सहज टाइमपास म्हणून, कारण की मिस्टर ड्युटीवरून लेट येणार आहे, त्यामुळे लाईव्ह चालू करून दिली आहे. मग तुमचं कर्तव्य आहे कमेंट करण्यासाठी, लाईक करण्यासाठी. हाय, कुठून आहात आपण? लाईव्ह लाईक करा. वा वा वा, टोस्ट आणि चहा, क्या बात आहे. लवकरच चहा आणि खारी खाऊया. आता आपल्याला खारी टोस्ट आले, काय बोलता, सॉरी, खारी आणि चहा आलेला आहे. आपण लवकरच खाऊन घेऊया पटकन. गुड मॉर्निंग तुम्हाला. कुठून आहे? तुमच्या गावाचं नाव सांगा. लाईक करायचं आहे लाईव्हला, कमेंट करत चला. तुम्ही तो चहा पाठवला ना, त्याच्यात साखर टाकतात ना चहामध्ये, ते आमच्या इथं तयार होते. हे बघा, ते धूर निघतो ना, तिथे तयार होते साखर. चहात साखर टाकण्यासाठी साखर आम्ही तयार करतो, मग तुम्हाला पाठवतो, मग तुम्ही आम्हाला चहा पाठवता. किती ती मेहनत बाबा. हा का, बर बर, पाठवून देते. लाईक करा तुम्ही लाईव्हला आल्यावर.
सगळ्यांना साखर पाठवूया आपण लवकरच, गोण्या भरून भरून. पण ते आपल्या कोणाचं नाही आहे. आपल्याला तिथं मारतील साखर पाठवायला, आपण पाठवू नाही शकत. लाईक केले आहे, धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून द्या, मग तर मनापासून धन्यवाद राहीन. लवकर या, ही सोयाबीन सोंगायला द्यायची आहे. ती सोयाबीन सोंगायची कामगिरी तुमच्याकडे लावणार आहोत, त्यामुळे लाईव्हला पटापट यायचं आहे सगळ्यांनी. तुम्ही कोणत्या आहे बोलत? आम्ही शिर्डी साईबाबा तिथून आहोत. जय साईराम. कमेंट करत चला पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. Good morning. I am don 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 don. आज ऊन खूप प्रमाणात ऊन पडलेलं आहे. पॅरेट किती छान बसलेलं आहे तारीवरती जाऊन. ला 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 ला. सगळ्यांचे लाईव्हला स्वागत आहे. Good morning. Comment करा सगळ्यांनी, लाईक करा.
चला बाय सगळ्यांना. आपण दहा वाजता भेटू आपल्या आपल्या लाईव्ह लाईव्ह लाईव्हच्या टायमाला. बाय. आपल्या आपल्या लाईव्हच्या टायमाला भेटू आपण दहा वाजता. आता आपल्याला काम खूप पडलेलं आहे, सक सकाळी काम आवरून घेऊया. जाता जाता लाईक करून जा बरं पटकन. लाईक केल्याशिवाय जायचे नाही. म्हणजे माझे सहा लाईक, तुम्ही दोघांनी लाईक केलं तर कोण दोन टुकूर टुकूर बघून राहिले? हे दोन टुकूर टुकूर बघणाऱ्यांनी लाईक करा. गेले का पळून? जा पळून, काही हरकत नाही.